नमस्कार, आपलं स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. तर मी चाललेली आहे माहेरी. तर माझ्या सासरपासून माहेरचं घर जवळ आहे का दूर आहे ते तुम्हाला दाखवते. तर जाताना माझ्या सासरच्या घराजवळच आहे ह्या कॅनल. हे घर दिसते ना, ते आता नवीन आमचं घराचं काम चालू आहे. तर अथर्व पूर्वी बघा कसे पळत चाललेत. आम्ही चालतच चाललो आहे. मुलांना खूप मजा यायला लागले. अथर्व पाण्यासोबत कसा खेळतोय, दगड फेकतोय कॅनलमध्ये. तुम्हाला दाखवते कसा कसा रस्ता आहे तो. मी, अथर्व, पूर्वी आम्ही तिघंच चाललो आहे चालत. हे आमच्या गावातलं मंदिर आहे मायका देवीचं. आता आहे ओढा, आता ओढा येणार आहे.
लोकेशन सगळी.
मध्येच आहे सासर आणि माहेरच्या मध्ये ओढा. कसा रस्ता आहे बघा. आता बघा, ह्या साईडला माझं सासरचं शेत आहे. ही जी वैरण आहे ना हिरवी, ते माझं सासरचं शेत आहे. आणि ह्या साईडला आहे हे सासरचं शेत आहे. आणि ह्या साईडला आहे माझं माहेरचं शेत. बघा कसं आहे. चालत जायला मला फक्त 15 मिनिट लागतात. खूप जवळ आहे माझं माहेर. माहेरचं घर आहे शेतात आणि सासरचं घर आहे गावात. पाऊस खूप मोठा पडल्यानंतर हे पूर्ण ओढ्याला पूर येतो, खूप पाणी पाणी होतं. आता हे कॅनलचं पाणी सोडलेलं आहे, त्याच्यामुळे थोडं आहे पाणी.
कसा रस्ता आहे बघा. पहिलं माझं लग्न व्हायच्या आधी मी इथे कपडे धुवायला यायचे. खूप छान वाटायचं वड्याला कपडे धुताना. आता हे वर येताना असं वरती चढ आहे. इथंच आता माझ्या माहेरचं शेत आहे, तुम्हाला दाखवते. हे आहे शेत. मी आई शेतात काही काम करत होती बा, आता ती पण चालली माझ्यासोबत घरी. गवत आणि भाजी घेतली. कापूस केलेला आहे त्याने. खूप जवळ आहे. इथे त्यांचा गाईचा गोठा आहे. हे पण त्यांचंच शेत आहे. त्या गाई आहेत ना, ते माझ्या आईच्याच आहेत. हे त्यांच्या घराचं काम चालू आहे. तर आता मी आले माहेरी. हे आहे माझ्या माहेरचं घर. घराचं काम चालू असल्यामुळे इथं राहतात तोपर्यंत. कसं वाटलं?